म्हणजे तसं काम करण्याची संधी मिळाली तर तो माणूस करतो आणि पवार सर निश्चितच तसं काम करतील अशी मला आशा आहे. गेली 36 वर्ष त्यांनी ही सेवा केलेली आहे. खरंच त्यांनी जी पहिली इनिंग आहे त्यांनी सेंचुरी मारलेली आहे. 36 वर्ष सेवा म्हणजे थोडी सेवा नाही आहे. आणि त्यांना आता ह्या दुसऱ्या इनिंगमध्ये परत त्यांनी सेंचुरी मारावी, कारण त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटत नाही की सर असं सेवानिवृत्त होत आहेत. परंतु आता आपण बघतो 55 वर्ष झालं, 56 वर्ष झालं तर काम करण्याची त्यांची म्हणजे कमी होतं, त्यांचं काम करण्यासाठी कमी होत, म्हणजे क्षमता कमी होत जाते. परंतु सराकडं बघितल्यानंतर वाटत नाही अजून 36 वर्ष सेवा करतील अशी त्यांची प्रकृती आहे आणि ते काम करतील. सरांना मी या सेवानिवृत्तीबद्दल त्यांना त्यांच्या दीर्घायुष्याबद्दल खूप शुभेच्छा देतो. सेवानिवृत्तीच्या त्यांना शुभेच्छा देतो. आरोग्यदायी आयुष्य या दुसऱ्या त्यांच्या इनिंगमध्ये त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि सरांनी सांगितलं जसं त्यांनी आता थोडंसं आराम करायला पाहिजे आणि आपल्या कुटुंबासोबत त्यांनी वेळ द्यायला पाहिजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एखाद्या शाळेमध्ये काम करणाऱ्या शिक्षकाला प्रशासन मदत करतंय का याची काळजी लागलेली असते, परंतु पवार सरांसारखे काही एकमेव शिक्षक असे आहेत की प्रशासनाला वाटतं की पवार सर आपल्याला मदत करतील का. खरोखरच पवार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. यानंतर मी विनंती करतो.